तर इतिहासकार, इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरची आज सुनावणी होणार आहे. त्याला जेल की बेल हा निर्णय आज होणार आहे. कोरटकरच्या जामीन अर्जावर आज सुनावणी पार पडते. तसंच कोरटकरचा सध्या कळंबा जेलमध्ये अंडा सेलमध्ये त्याची रवानगी करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केल्याप्रकरणी तसंच इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर गेल्या दोन दिवसांपासून न्यायालयीन कोठडीत आहे. तसंच कळंबा जेलमध्ये तो अंडा सेलमध्ये मुक्कामी आहे. आज त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी थोड्याच वेळात होते. पण पाहतोय कोरटकरला दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. तसंच त्याची रवानगी ही अंडा सेलला करण्यात आली होती. कळंब जेलमध्ये अंडा सेलमध्ये त्याची रवानगी करण्यात आली होती आणि आज त्याच्या जामीन अर्जावर सुनावणी होणार आहे. पुन्हा एकदा त्याची रवानगी जेलमध्ये होते की त्याला जामीन मंजूर होतोय हे पाहायचं आहे. अमरसिंह पाटील आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. अमर, काय सांगाल, आज प्रशांत कोरटकर याच्या जामीन अर्जावर सुनावणी होते. सध्या तो अंडा सेलमध्ये आहे, पण आता पुढे कुठलं वळण लागण्याची शक्यता आहे या सगळ्याला?
कोल्हापुरातील ह्या गाजलेल्या प्रकरणामध्ये आज प्रशांत कोरटकर कळंबा जेलमध्ये आहे, अंडा सेलमध्ये आहे. त्याचबरोबर आज त्याच्या म्हणजे गेल्या दोन दिवसापूर्वी झालेल्या सुनावणीमध्ये त्याच्या वकिलाने जामिनासाठी अर्ज केला होता, त्याची सुनावणी आज आहे आणि त्याची सुनावणी थोड्या वेळानं दोन ते अडीचच्या दरम्यान होईल. ते जे आय ओ आहेत, जे फिर्यादीचे वकील पोलीस आहेत, त्यांनी आता त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. पोलिसांचं म्हणणं घेऊन ते कोर्टामध्ये हजर झाले आहेत आणि थोड्या वेळामध्ये त्यावर सुनावणी होईल. कोर्ट त्या कंटिन्युटी चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी ठेवतं का जामीन देतं हे पाहणं गरजेचं आहे, कारण अजूनही आरोपीचे वकील आले नाहीत किंवा फिर्यादीचे वकील आले नाहीत, सरकारी वकील फक्त आलेले आहेत, त्याचबरोबर पोलीस आलेले आहेत. त्यामुळे कोणत्या प्रकारे ह्या युक्तिवाद होतो आणि काय यातून निष्पन्न होते पाहणं गरजेचं आहे. नेहा.
धन्यवाद अमर, यावर लक्ष ठेवून राहा. आपण तुमच्याकडनं या सगळ्या संदर्भात अपडेट्स घेतच राहू. तर आपण पाहतोय थोड्याच वेळात प्रशांत कोरटकर यांना कोर्टात हजर केलं जाणार आहे. आपण पाहतोय इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकावल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर यांच्यावर यांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होते. थोड्याच वेळात या सुनावणीला सुरुवात होईल.